सगळ्यांना. आता आपण CDP मध्ये तुम्हाला इतकं बेसिक माहिती पाहिजे तरच तुम्ही CDP चा पेपर मार्क जास्त मिळू शकतात. इथे काय असं पाठांतर चालत नाही. CDP मध्ये तुम्हाला ज्या पण अवधारणा आहेत त्या अवधारणांवरच काय विचारले जातात, प्रश्न विचारले जातात. आज आपण एक अशीच एक अवधारणा बघणार आहोत, लिंग और जेंडर. म्हणजे याच्यामधील तुम्हाला फरक विचारला जाऊ शकतो, याच्यात भेद काय आहे हे पण तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे प्रत्येक टॉपिक हा खूप महत्वाचाच असतो, त्यामुळे टॉपिक काळजीपूर्वक बघा आणि समजून घ्या. याच्यामधील फरक म्हणजे विचारला जातोय एक दोन वेळा प्रश्न या फरकांवरच आलेले, जेंडर आणि लिंग याच्यामध्ये काय फरक आहे याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आता आपण समजून घेऊया जेंडर आणि लिंग याच्यामध्ये फरक काय आहे, आणि एकदम सोप्या भाषेत समजून घेतलं म्हणजे तुम्हाला प्रश्न जरी फिरून विचारला तरी तुम्ही उत्तर देऊ शकता. आता आपण बघणार आहोत महत्वपूर्ण, हे काय आपण तुम्हाला CTET साठी दिलेलं हे माहित आहे सगळ्यांना, पण आता प्रश्न कुठून विचारला जातो आणि काय समजून घ्यायचं हे पण आपण बघितलं पाहिजे. हे महत्वपूर्ण अवधारणा आहे. लिंग एक जैविक अवधारणा आहे. बघा सगळ्यात पहिलाच पॉइंट आलेला आहे, लिंग काय आहे, हे जैविक अवधारणा आहे. लिंग काय असते, जैविक अवधारणा आहे. लिंग एक जैविक अवधारणा आहे जो शारीरिक विशेषताओं को संदर्भ में करते. म्हणजे काय, लिंग हे जैविक असतं, म्हणजे मुलगा मुलगी हे काय जैविक अवधारणा आहे. हा, आता त्याच्यानंतर जेंडर बघू आपण. जबकि जेंडर एक सामाजिक संरचना है. जेंडर काय असते, सामाजिक संरचना असते. जो भूमिका म्हणजे काय, मुलीने हे काम केलं पाहिजे, मुलाने ते काम केलं पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं जे लिंग असतं हे अपरिवर्तनशील आहे, म्हणजे याच्यामध्ये बदल होत नाही, बरोबर आहे की नाही. आता मुलगा म्हणून जन्माला आला आणि आपण आता याला मुलगी करू असं होईल का, तर अजिबात होणार नाही. पण जेंडर हे काय आहे, परिवर्तनशील आहे. जेंडर काय आहे, परिवर्तनशील आहे. जेंडर परिवर्तनशील आहे म्हणजे काय, तुम्ही जेंडरमध्ये जेंडर काय असतं, कार्यात्मक असतं. बघा जेंडर कार्यात्मक असतं म्हणजे काय, मुलीने हे काम केलं पाहिजे, ते काम केलं पाहिजे, पण ते काम बदलू पण शकतात ना. समजा जेंडर मधून मुलीला तुम्ही स्वयंपाक करायला लावतात, पण नंतर तुम्ही काय सांगणार, नाही बाबा तू आता बाहेरचं पण काम करू शकते. म्हणजे काय, जेंडर हे कार्यात्मक आहे. जेंडर काय आहे तुम्हाला विचारलं तर जेंडर काय असतं, कार्यात्मक असतं. आणि लिंग काय आहे, लिंग पूर्ण निर्धारित आहे, याच्यामध्ये बदल होत नाही, पण जेंडर मध्ये तुम्हाला बदल करता येतो, एवढं लक्षात ठेवायचं. एक सामाजिक संरचना है जो भूमिका की अपेक्षाओं और व्यवहारों से संबंधित है. मी तुम्हाला तेच सांगितलं का जेंडर काय, तुम्ही जे व्यवहार करता दैनंदिन जीवनामध्ये त्याच्यानुसार ते जेंडर असतं. आणि लिंग काय असतं, पूर्वनिर्धारित. लिंग अनुवंशिक पण म्हटलं जातं. बघा लिंगाला काय पूर्णपणे अनुवंशिक असतं, लिंग अनुवंशिक असतं, पण जे जेंडर असतं ते अनुवंशिक नाही, ते समाजाने लावून दिलेलं आहे.
व्यवहार से संबंधित है. शिक्षक छात्रों को लैंगिक समानता और न्याय के बारे में संवेदनशील बनाने के लिए महत्वपूर्ण भूमिका निभाते. म्हणजे काय, तुम्ही लिंगाच्या आधारावर कुठल्याही व्यक्तीमध्ये भेदभाव करू नका. म्हणजे महत्वाचं काय, लिंगाच्या आधारावर कुठल्याही व्यक्तीने भेदभाव करू नका. तुम्हाला एवढं माहित पाहिजे तर लिंग काय आहे, जैविक आहे, आणि जेंडर काय आहे, सामाजिक आहे. मग त्यामुळे तुम्ही जेंडर असेल किंवा लिंग असेल याच्यावर भेदभाव करू नका, कारण तुम्हाला कळायला पाहिजे का जी भूमिका जी आहे, जी मुलांनी हे काम केलं पाहिजे किंवा मुलीने ते काम केलं पाहिजे, हे कोणी ठरवले, समाजाने ठरवले. म्हणजे जेंडर काय आहे, सामाजिक आहे, एवढं तुम्हाला कळालं. पुढचे आपण पॉइंट बघूया. आता इथे लिंग, त्याला सेक्स असं म्हटलं जातं. आता लिंग एक जैविक अवधारणा आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं का लिंग काय आहे, जैविक अवधारणा आहे आणि अपरिवर्तनशील आहे, त्याच्यामध्ये बदल होणार नाही. मी सांगितलं हा सुरुवातीला पण. एक जैविक अवधारणा है जो पुरुष और महिला के बीच शारीरिक अंतर को संदर्भित करती है. बघा म्हणजे काय, लिंग काय आहे, एक जैविक अवधारणा आहे. आवाज क्लिअर येतोय? हा, लिंग काय आहे, एक जैविक अवधारणा है जो पुरुष और महिलाओं के बीच शारीरिक अंतर को संदर्भित करती है. म्हणजे काय, जैविक अवधारणा, याच्यामध्ये अपरिवर्तनशील आहे. परिवर्तन होईल का? एक मुलगी आहे, ती म्हणेल नाही बाबा आता मला मुलगा बनायचं, असं काही होणार नाही. म्हणजे काय करावं, जैविक आहे. आणि काय, शारीरिक अंतर, शारीरिक अंतर म्हणजे आता तुम्हाला एवढं काय बारीक सांगायची गरज नाही. शारीरिक अंतर संदर्भित करते म्हणजे काय, भेद लिंगानुसार. त्याच्यानंतर हे जन्म से निर्धारित होत आहे. बघा मी तुम्हाला सांगितलं होतं का लिंग काय असतं, हे तुमच्या जन्मापासून निर्धारित असतं, जन्म से निर्धारित होत आहे. मग तुम्हाला विचारलं जाईल डॅश डॅश जन्म से निर्धारित होता है, काय जेंडर का, तर नाही, लिंग जन्म से निर्धारित होता है. और इसमें क्रोमोसोम, हार्मोन और शारीरिक संरचना जैसे कारक शामिल होते. मग म्हणजे आता जे निसर्गानुसार म्हणजे जे लिंगानुसार आपण म्हणतो ना, आता हे बघा इथे दिलेले याचं स्पष्टीकरण, उदाहरण के लिए एक महिला के पास एक एक्स म्हणजे काय, मुलीचा जन्म असतात जेव्हा दोघं एक्स येतील, आणि एक पुरुष के पास काय असतं, XY असतो. म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय, हे जैविक आहे, जैविक आहे, याच्यामध्ये आपल्याला बदल करता येणार नाही. याच्यामध्ये बदल करता येईल का, तर अजिबात बदल करता येणार नाही. मग तुम्हाला जर लिंग विचारलं तर लिंग जर विचारलं तर एवढं लक्षात ठेवायचं, एक काय आहे, जैविक अवधारणा आहे, एक पॉइंट लक्षात ठेवायचा.
त्याच्यानंतर जन्म से निर्धारित होती, एवढं लक्षात ठेवायचं, जन्मापासून निर्धारित असते, याच्यामध्ये बदल होत नाही, याच्यामध्ये बदल होत नाही. कळालं? हे दोन पॉईंट तुम्हाला विचारला जाईल. हा, जन्म से निर्धारित क्या होता है, तर लिंग जन्म से निर्धारित होता है. आणि जैविक अवधारणा काय आहे? लिंग आहे. बरोबर आहे का नाही? आता हे कळालं एकदम सोप्या भाषेत काय, हा, शारीरिक जो अंतर असतो त्याला आपण काय म्हणतो, बीच महिला और पुरुष के बीच शारीरिक अंतर को संदर्भित करते, याला काय म्हटलं जातं? लिंग असं म्हटलं जातं. आता आपण जेंडर बघू. काय बघू? जेंडर बघू. लिंग तर तुम्हाला कळून गेलेले. आता आपण जेंडर संदर्भात बघणार आहोत. जेंडर, आता जेंडर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, जेंडर काय आहे? एक सामाजिक आहे. जेंडर एक सामाजिक आहे, समाजाने लावून दिलेले, याच्यामध्ये जैविक कारक नाही. हा, जैविक नाही, नाही तर तुम्ही म्हणणार सर जेंडर पण जैविक आहे का? जेंडर जैविक नाही, ते कार्यात्मक आहे. कार्यात्मक म्हणजे काय? जी गोष्ट आपण करतो, समजा मुलीने घरकाम केलं तर तुम्ही मुलीला काय आपण घरकाम करणारी लावून दिलं, मुलगा बाहेरचं काम करतो तर मुलाला बाहेरचं काम, म्हणजे काय केलं? कार्यात्मक आहे. हा, कार्यात्मक आहे. आता पुढे आपण बघूया. जेंडर एक सामाजिक व सांस्कृतिक अवधारणा आहे. बघा, म्हणजे जेंडर एक सामाजिक आणि सांस्कृतिक अवधारणा आहे. हे कोणी निर्माण केलं? समाज संस्कृती याच्यापासून निर्माण झालेला आहे. जो पुरुष और महिलाओं के लिए समाज द्वारा निर्धारित, बघा लक्षात घ्या, पुरुष और महिलाओं के लिए समाज द्वारा निर्धारित भूमिकाओं, व्यवहारों, अपेक्षाओं और पहचान को संदर्भित करते है. म्हणजे काय? जेंडर तुम्हाला आता कळालं असेल का जेंडर जैविक नाहीये, तर जेंडर कसं निर्माण झालेलं आहे का तुमच्या समाजामधून, तुमची पहचान, पहचान म्हणजे मुलींनी हे काम करतात, मुलांनी हे काम करतात, याच्यानुसार तुमचे व्यवहार, भूमिका असेल, व्यवहार असेल, अपेक्षा असेल, म्हणजे मुलीने घरकाम केलं पाहिजे आपल्या अपेक्षाच असते, मुलाने बाहेरचं काम केलं पाहिजे, म्हणजे याच्यानुसार ते निर्धारित केलेलं असतं. हे जन्मसे निर्धारित आहे का? तर अजिबात जन्मापासून निर्धारित केलेलं नाहीये. जेंडर आता आहे का निर्धारित? आणि जेंडर काय असतं? परिवर्तनशील आहे. बघा पुढे मी सांगतो. एक व्यक्ती जैविक लिंग से अलग हो सकता है. बघा, ये एक व्यक्ती के जैविक लिंग से अलग हो सकता है. ये म्हणजे आता हा पॉइंट समजून घ्या, ये एक व्यक्ती के जैविक लिंग से अलग हो सकता है म्हणजे काय? जरी मुलगी आहे, उदाहरणार्थ जरी मुलगी म्हणून जन्माला आली तरी तुम्ही तिला बाहेरचं पण काम लावू शकतात, असं नाही. म्हणजे काय, ते सामाजिक आहे, परिवर्तनशील आहे. मी तुम्हाला लिंग काय परिवर्तनशील नाही बोललो होतो, पण जेंडर काय परिवर्तनशील आहे. जरी मुलाने तुम्हाला वाटतं बाहेरचे काम केले पाहिजे तरी तुम्ही काय करता, जेंडर मध्ये काय करतात, जैविक लिंग से अलग आहे, तुम्ही त्याच्यामध्ये बदल करू शकता. बदल करू शकतात का नाही? बरोबर आहे.
जेंडर सामाजिक रूप से निर्मित होत आहे. बघा, जेंडर काय निर्मित केलेले, निर्मित समाजाने बनवलेले, संस्कृतीने बनवले, कार्यात्मक आहे. जे काम करतात त्याच्यानुसार तुम्ही जेंडर भूमिका ठरवतात. हा, निर्मित होता है और समय और संस्कृति के साथ बदल सकता है. मुद्दा कळाला? म्हणजे समय और संस्कृती के साथ बदल सकता है म्हणजे काय? पूर्वी मुलींना शिक्षण दिलं जात नव्हतं का, मुली शिक्षणामध्ये कार्य करू शकत नाही असं मानलं जात होतं का नाही? पण आता समय के साथ बदल सकता है. मग तुम्हाला जर असा प्रश्न आला, लिंग समय के साथ बदल सकता है, मग तुम्ही म्हटले हो सर बदल, कस काय बदल होईल? लिंग बदलत नाही, पण जेंडर समय और संस्कृती के साथ बदल सकता है. मुद्दा लक्षात आला? म्हणजे तुम्हाला कसं फसवलं जातं आणि कसा प्रश्न फिरवला जातो हे पण लक्षात आलं पाहिजे. म्हणजे काय असतं, तुमचं जे जेंडर असतं ते वेळेनुसार, समयनुसार आणि संस्कृतीनुसार बदल सकताय, बरोबर आहे का नाही? पण लिंग बदलू शकतं का? अजिबात बदलू शकत नाही. दोघं मी पार्ट बरोबर घेऊन चाललेलो आहे. उदाहरण दिलेलं आहे. उदाहरण के लिए कुछ समाज में पुरुषों को मजबूत और मुखर होने की, मुखर म्हणजे काय? आपण मुखिया, प्रमुख, हा, मजबूत म्हणजे पुरुषाकडे ताकद असते असं आपण, मुखर होने की उम्मीद की जाती है, जबकि महिलाओं को विनम्र और देखभाल करने वाली होने की उम्मीद की जाती है. म्हणजे काय, तुम्ही समाजामध्ये महिलांना पूर्वीपासून लावून दिले का मुली काय असतात, विनम्र असतात, शांत असतात, असं असतं, मुलं काय असतात, भांडखोर असतात, हे कोणी समाजाने लावून दिलं. पण याच्यामध्ये बदल पण होऊ शकतो ना. आता मुली पण काय असतात, भांडखोर असतात, कधी कधी मुलं तुम्हाला शांत भेटतील. आता सहज म्हणता का नाही बाबा आता मुली खूप अन्याय करतात बा, मुलांवर अन्याय करतात, म्हणजे याचा अर्थ काय झाला, म्हणजे समय के साथ भूमिका बदलल्या का नाही? म्हणजे जेंडर ज्या भूमिका असतात त्या काय करतात, वेळेनुसार बदलत असतात, पण लिंगाच्या भूमिका ह्या निर्धारित असतात, हे बदलत नाही. लिंग हे निर्धारित असतं आणि जेंडर काय आहे, कार्यात्मक आहे. ज्या प्रकारे तुम्ही कार्य करणार, ज्या प्रकारे तुम्ही कामकाज करणार, त्याच्यानुसार जेंडरची भूमिका ही चालत असते. कळालं आता? आता आपण हे काय, आता तुम्हाला लिंग आणि जेंडर याच्यामधील भेद तर सर्वांना कळून गेलेला आहे. आता आपण पुढे जे पॉइंट आहेत ना ते पॉइंट घेऊ. मुली शांत असतात, नाही मॅडम असं नाही, मुली शांत असतात असं नाही, मुली आता बदलत्या परिस्थितीनुसार बदलल्या का नाही? हा, आता आपण पुढचे पॉइंट घेऊ. म्हणजे आता हे तुम्हाला लिंग आणि जेंडर समजलं सगळ्यांना. आता आपण पुढचे पॉइंट घेऊ, म्हणजे शिक्षक म्हणून तुम्ही याचा उपयोग कसा करणार हे आपण बघूया. आता कळालं तुम्हाला, याच्यामध्ये कधीच गफलत करू नका. लिंग पूर्वनिर्धारित, जेंडर कार्यात्मक. कळालं? म्हणजे काय बदल होऊ शकतो, लिंग बदलू शकत नाही, जेंडर बदलू शकतं, म्हणजे कार्य बदलू शकतात ना. हा, आता हे कळालं. आता परत म्हणजे असं नाही, तुम्ही विद्यार्थी आता एवढे पण लहान नाही, पाचवी सहावीचे, मी तुम्हाला ते धरून शिकवतोय, पण नाही, तुम्ही पण स्वतः शोधलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, काही विद्यार्थी काय, सर आम्हाला नोट्स द्या, नोट्स द्या. नोट्स मध्ये काहीच नाहीये, एवढं स्पष्टीकरण नोट्स मध्ये आहे का? एवढं सोपं करून सांगितलंय मी तुम्हाला.
Good morning Pallavi madam. आता बघा, तुम्हाला आता शिक्षकाने कशासाठी, आता मग काही विद्यार्थी कसं, सर कशाला टॉपिक दिला असेल, हा कशाला टॉपिक दिला असेल, तर हा टॉपिक याच्यासाठी दिलेला आहे का तुम्ही काय लिंगाला आधारून, लिंग जे आहे त्याला आधारात कार्य देऊ नका. म्हणजे काय, ती मुलगी आहे ना, मग मुलीला हेच पूर्वीपासून म्हणजे जेंडर जे चालू झालेले ना तीच संरचनात्मक कार्य देऊ नका, तर तुम्ही लिंगाला अनुसरून कार्य नका देऊ. तुम्हाला एवढं म्हणजे शिक्षकाला हे समजलं पाहिजे का हे जे कार्य लावून दिलेले जेंडर आणि लिंग मधील फरक शिक्षकाला समजला पाहिजे आणि त्यांनी आपले व्यवहार बदलले पाहिजे. जरी पूर्वी म्हटलं असेल का मुलींनी घरकाम करावं, तरी तुम्ही आता समजलं पाहिजे नाही, लिंग हे पूर्वनिर्धारित असतं पण जेंडर सामाजिक आहे, हे आपण लावलेले म्हणून मुली घरकाम करतात. यासाठी तुम्हाला हा टॉपिक दिलेला आहे. आता आपण पुढचं स्पष्टीकरण बघूया. हा, शिक्षकों को ये समझना चाहिए की लिंग ये जैविक अवधारणा आहे. बघा म्हणजे काय, शिक्षकांना हे समजवायचं आहे का लिंग काय बाबा जैविक आहे. हा, जैविक आहे म्हणजे तुम्ही काय त्याच्यानुसार काम नका लावू. हा, मुलगी आहे म्हणून तिने तेच काम केलं, म्हणजे शिक्षकांना समजण्यासाठी, म्हणजे शिक्षकाला समजलं तर तो मुलांना सांगेल, त्यालाच नाही समजलं तर काय सांगणार आहे. जैविक अवधारणा आहे, जबकि जेंडर एक सामाजिक अवधारणा आहे. म्हणजे तुम्ही शिक्षकाला पण काय करा, समजू द्या, कारण शिक्षकाला समजलं तर तो भेदभाव कमी करेल ना, नाहीतर तो पण लिंगाच्या आधारावर भेदभाव करेल. पण त्याला पण कळालं पाहिजे, अरे बाबा हे काम लावून दिले, हे समाजाने लावून दिले, संस्कृतीने लावून दिलेले. हा, त्यामुळे काय करा. त्याच्यानंतर दुसरा पॉइंट काय, शिक्षकों को छात्रों को ये भी समझना चाहिए कि जेंडर रूढ़िवाद और पूर्वाग्रह छात्रों को सीखने और विकास कैसे प्रभावित करतात. म्हणजे काय, मी तुम्हाला जेंडर रूढिवाद सांगितलं होता बघा, म्हणजे शिक्षकांना ही समज पण द्यायची आहे तर कसा जेंडर रूढिवादामुळे एखाद्या घटकावर म्हणजे एखाद्या लिंगावर कसा अन्याय होतो. जसं मुलींनीच काय केलं पाहिजे, घरकाम केलं पाहिजे, मुलांनी घरकाम केलं नाही पाहिजे. मग याच्याने कसा अन्याय होतो, जेंडर रूढिवाद तयार कसा होतो, या संबंधी पण तुम्हाला काय पूर्वग्रह जे आहेत, पूर्वग्रह, शिक्षकाचे पूर्वग्रह खूप महत्वाचे असतात. हा, आता उदाहरणार्थ तुम्ही महिला आहेत आणि महिलांना काय वाटतं, पूर्वी वाटायचं नाही बाबा मग शिक्षिकेचं काम पुरुषांनीच केलं पाहिजे, त्याला बाहेर जावं, समाजात ज्ञान द्यावं लागतं. पण आजकाल महिलांना तो जेंडर रूढिवाद राहिला का? आता महिला पण म्हणतात का नाही, आम्ही पण समाजापुढे भाषण करू शकतो, बोलू शकतो. तुम्ही इतिहासात बघितलं असेल, रजिया सुलतान जी होती तिने फक्त घोड्यावर बसणे, राज्य करणं ते मुलांना म्हणजे त्या काळात जे सरदार होते त्यांना आवडत नव्हतं. आज पण बघा एखादी मुलगी कुठेतरी बोलायला लागली तर बाकीची मुलं म्हणतात ती कणी शाणी झाली, बरोबर आहे का ना पल्लवी मॅडम, असंच म्हणतात ना, ती कणी शाणी झाली. म्हणजे याचा अर्थ काय, तर जेंडर रूढिवाद अजून सुद्धा आपल्याकडे, जेंडर पूर्वग्रह अजून सुद्धा चिटकून आहेत का त्यांना वाटतं का समाजामध्ये बोलण्याचं काम फक्त पुरुषांनी केलं पाहिजे, महिलेने केलं नाही पाहिजे. म्हणजे असे पूर्वग्रह जर असतील शिक्षकामध्ये ते बदलण्यासाठी हा टॉपिक दिलेला आहे. कळालं टॉपिक? मग आता उद्या चालून कोणी विचारू नका सर हा टॉपिक का दिलेला आहे.
शिक्षकों को छात्रों को लैंगिक समानता, न्याय और सम्मान के मूल्य को बढ़ावा देना चाहिए. म्हणजे काय, शिक्षकाने काय केलं पाहिजे? लैंगिक समानता, मुलगा मुलगी भेद करायचा नाही आपल्याला. ती मुलगी आहे, तो मुलगा आहे, त्याला वेगळं शिक्षण द्या, मुलीला वेगळं शिक्षण द्या, असं करू नका. त्यांना समान द्या, त्यांची मूल्ये जपा आणि त्यांना बढावा द्या. प्रत्येक दोघांना एकत्र करून शिकवा. शिक्षकों को यह भी सुनिश्चित करना चाहिए कि कक्षा में सभी छात्रों के साथ समान व्यवहार किया जाना चाहिए, उनकी लिंग पहचान कुछ भी हो. म्हणजे मुद्दा कळाला का? शिक्षकाने काय केलं पाहिजे? प्रत्येकाची समान व्यवहार केला पाहिजे. असं नाही मला प्रिया मॅडमांनी विचारलं, मी त्यांना सांगेल सर मॅडम तुमचं दोन वेळा चुकू द्या तर मी तुम्हाला उत्तर सांगेल, आणि एखाद्या मुलाने विचारलं काय तुला कळत नाही का, असं नाही. समान व्यवहार शिक्षकाने केला पाहिजे. ती मुलगी असेल किंवा मुलगा असेल, त्यांच्याबरोबर तुम्हाला समान व्यवहार करावा लागेल. हे शिक्षकाला सांगायचं आहे, तुम्हाला घडवायचं आहे, बरोबर आहे की नाही? आणि त्याच्यानंतर काय म्हटलंय, व्यवहार किया जाना, उनके लिंग पहचान कुछ भी हो, म्हणजे त्यांचं लिंग, ती जरी मुलगी आहे जरी मुलगा आहे, त्यांची पहचानशी तुम्हाला घेणं देणं नाही. तुम्हाला फक्त तुम्हाला समान न्याय द्यायचा आहे, समान व्यवहार करायचे, समान व्यवहार, समान न्याय द्यायचा आहे, प्रत्येकाला एका याच्यामध्ये शिकवायचं आहे, बरोबर आहे का नाही? असं नाही बाबा मग मुलींसाठी मी चार गोष्टी वाढवा सांगेल, नाही मुली नाजूक आहेत म्हणून त्यांना जास्त द्यावा, मग मुलं काय कमजोर असतात, नाही बाबा मग ते बिगारी काम पण करतील, त्यांना चांगलं शिक्षण देऊ नये, असं काय आपल्याला चालणार नाही. दोघांना तुम्हाला समान न्याय द्यायचा आहे. बघा आता काय वाटतं, किती लोकांना हा टॉपिक आता किचकट वाटला? कमेंट्स करा बरं. काहीच कठीण नाहीये, एकदम सोप्या पद्धतीने मी हा टॉपिक तुम्हाला समजून दिलेला आहे. चालेल, व्हिडिओ प्रत्येकाने लाईक करा आणि काळजीपूर्वक समजून घ्या आणि नुसतं बघण्यामागे लागू नका. आणि काही विद्यार्थ्यांचं कसं, सर आम्हाला नोट्स पाहिजे, नोट्स पाहिजे, नोट्सवर काही होत नाही, समजून देणारा पण कोणीतरी पाहिजे. नोट्स घेऊन जर पास झाले असते तर सगळेच विद्यार्थी पास होऊन गेले असते. चालेल, एवढाच टॉपिक होता. लाईक सगळ्यांनी करा आणि प्रत्येकाने हे मी जे बोललोय ना ते पण लिहून घ्या. लिंग काय असतं, निर्धारित आहे का, ते पण तुम्हाला कळायला पाहिजे. जेंडर निर्धारित आहे का, बदल कोणामध्ये केला जातो, हे मी पूर्ण सांगितलं, त्याच्यामुळे ते तुम्ही लिहून पण घ्या. चालेल, आपण अजून एक असा एक टॉपिक घेऊन येऊ, पण हा टॉपिक कंप्लीट करा.